Anjangaon Surji तालुक्यातील दहीगाव रेचा येथे महिलेच्या शिराळा शेत शिवारात चालू विद्युत वाहिनीच्या तुटलेल्या तारांच्या संपर्कात आल्याने करंट लागून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना 25 जुलैला सकाळी 10 वाजताच्या सुमारास घडली. रुपाली संशोधन सावळे, वय 36, राहणार दहीगाव रेचा असे मृतक महिलेचे नाव आहे. आज सकाळच्या सुमारास मृत महिला व 9 महिलांसह अनिल धुमाळे यांच्या शेतात निंदन करण्यासाठी गेल्या होत्या. मृतक महिला ही 10 वाजताच्या सुमारास लघुशंकेला अरुण टकोरे यांच्या शेताच्या धुऱ्यावर गेली असता तेथे चालू विद्युत वाहिनीचा तार तुटलेल्या गवतात पडलेला होता. गवतामुळे महिलेला तार दिसला नसल्याने तेव्हाच लाईन आल्याने तुटलेल्या चालू विद्युत वाहिनीच्या संपर्कात मृत महिला आली असता त्या महिलेला जबर विजेचा धक्का लागला. हे पाहून तिच्यासोबत असलेल्या शेतमजूर महिला तिच्या ओढण्यासाठी जात असताना एका महिलेचे सतर्कतेमुळे 9 महिलांचे प्राण वाचले. या घटनेची वार्ता दहीगाव रेचा परिसरात वाऱ्यासारखी पसरताच नागरिकांनी तसेच प्रहार पक्षाचे पदाधिकारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. सदर घटनेची माहिती अंजनगाव पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी दाखल होऊन घटनेचा पंचनामा केला. मात्र शवविच्छेदन करू देणार नाही असा पवित्रा नातेवाईक व प्रहार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी घेतला असून या घटनेला सर्वस्व जबाबदार महावितरण कंपनीच आहे म्हणून मृतक महिलेचे शव ट्रॅक्टरमध्ये टाकून महावितरण कंपनीच्या अंजनगाव कार्यालयात आणण्यात आले. दरम्यान जुना बसस्थानक चौकात पोलिसांच्या ताफ्याने संतप्त जमावाला समजवण्याचा प्रयत्न केला. मात्र जमावाने पोलिसांना न जुमता ट्रॅक्टर थेट महावितरण कार्यालयात नेले आणि जोपर्यंत मृत महिलेच्या नातेवाईकांना योग्य न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह येथून हलविणार नाही असा पवित्रा घेत कार्यालयातच ठिय्या मांडला. त्या दरम्यान आमदार गजानन लवटे यांनी कार्यालयात पोहोचून जमावाची व नातेवाईकांची भेट घेतली आणि मध्यस्थी करून वाद निवडला. त्यामुळे जमावाने शांत होत प्रेत उत्तरीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालय येथे हलविले. दरम्यान घटनेला जबाबदार असलेले अंजनगाव सुर्जीचे कनिष्ठ अभियंता जाधव यांना अटक केल्याचे आमदार यांनी सांगितले.